तर नमस्कार ताईंनो, ताईं ताईंनो तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तुम्ही की जे खूप दिवसापासून लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा पंधरावा हप्त्याची खूप आतुरतेने वाट बघत होता, तो हप्ता आज म्हणजे दहा ऑक्टोबर आज वितरण होणार आहे. ही स्वतः आनंदाची बातमी स्वतः बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः त्यांनी ट्विटरवर पोस्ट करून सांगितलेलं आहे. तर ताईंनो, आज दहा ऑक्टोबर रोजी एक ते दोन या दरम्यान हप्ता जे काय वितरण व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे स्वतः आदित्य मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. चला तर आपण त्यांच्या त्यांनी ट्विटरवर पोस्ट केली आहे, तिथे जाऊन तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवत आहे. प्रूफशिवाय मी बोलत नाही ताईंनो. तर ताईंनो, त्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ताईंनो आपण असेच तुमच्यासाठी आनंदाचे आणि लाडक्या बहीण रिलेटेड खूप असे इम्पॉर्टंट असे व्हिडिओ बनवत राहत असतो ताईंनो. तर चला आपण त्यांच्या ट्विटरवर जाऊया आणि तुम्हाला मी तिथे सांगतो त्या काय म्हणाल्या.
तर तुम्ही इथं बघू शकताय, काल त्यांनी आ रात्री एक पोस्ट केली ती बघा, त्या पोस्ट ट्विटरवरती. तर त्यांनी इथं असं सांगितलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय, चौ चौदा घंटे झाले, त्यांनी चौदा घंटे अगोदर पोस्ट केली, त्यांनी इथं असं सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यां लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकर लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजे त्यांना तुमचं जिथं ज्या बँकमध्ये आधार लिंक आहे तिथं तुमचं जे काय लाडकी बहीण योजनेचा हप्ता जे काय प्राप्त होणार आहे ताईंनो. आणि त्यांनी खाली एक पोस्ट केली आहे, तिथं बघू शकताय, तिथं पण त्यांनी तेच सांगितलं आहे, सर्व सर्व पात्र लाभार्थ लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वित वितरणा वितरणाची पा प्रक्रिया उद्यापासून सुरू. म्हणजे काल त्यांनी नऊ ऑक्टोबर रोजी असं ही पोस्ट केली आहे आणि आज जे काही दहा ऑक्टोबर रोजी म्हणजे आजपासून वितरणाला सुरुवात होणं होत आहे. आणि ताईंनो, तुम्हाला आज जर पैसे नाही आले ते अवघ्या दोन दिवसातसुद्धा पैसे येऊ शकतात, कारण दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे तीन दिवस सलग वितरण सुरू राहणार आहे ताईंनो. हे पण तुम्ही महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची आहे ताईंनो. ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून करून टाका, जेणेकरून मी असेच आनंदाच्या बातमी तुमच्यासाठी आण आणत राहीन ताईंनो.